महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना बीड जिल्ह्यातील अपक्ष उमेदवारांनी निवडणुकीत खऱ्या अर्थानं रंगत आणली आहे. बीड जिल्ह्यात बीड, आष्टी, गेवराई तसेच माजलगावमध्ये अपक्ष उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली असून माजलगावमधून देखील अपक्ष उमेदवारांनी प्रस्थापित उमेदवारांना धक्का देण्याची तयारी ठेवली आहे. माजलगावची जागा ही महायुतीत अजित पवार यांच्या गटाला सुटली असून prakash solanke हे तेथील अधिकृत उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीकडून mohan jagtap हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत. याशिवाय उमेदवारी मिळण्याच्या अपेक्षेने राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेले ramesh Aadaskar, माधव निर्मळ तसेच gopinath munde यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन राजकारणासह समाजकारणातही अग्रेसर असलेल्या babari mundeने देखील अपक्ष निवडणूक लढवत खऱ्या अर्थाने निवडणुकीत रंगत आणली आहे. त्यामुळे प्रस्थापित उमेदवारांना डावलून माजलगावची जनता विस्थापित उमेदवारांना संधी देते का? यासोबतच मतदानाला अवघा काही काळ बाकी असताना प्रचारात कोणत्या उमेदवारांना आघाडी घेतली आहे बघणार आहोत याच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight marathi. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राचे दुर्दैव म्हणावं लागेल, कारण जेव्हा कधी महाराष्ट्रात कोणत्याही निवडणुका लागतात तेव्हा जात हा फॅक्टर प्राधान्यानं समोर येतो. त्यातच मराठवाड्यात जातीपातीचा मुद्दा जास्त तीव्र असल्याचे बघायला मिळते. majalgaon मतदारसंघही त्याला अपवाद नाही. या मतदारसंघातून कोणताही उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर न बोलता केवळ जातीच्या आधारावर निवडणुकीला सामोरं जात आहे. prakash solanke यांनी या मतदारसंघाचे अनेकदा प्रतिनिधित्व केलं असून यावेळीही तेच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर निवडणुकीपूर्वी त्यांनी त्यांच्या पुतण्याला राजकीय वारस घोषित करत निवडणूक लढणार नसल्याचे घोषित केलं होतं, परंतु ऐनवेळी मात्र पक्षाकडून त्यांनाच उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. Prakash solankeसह त्यांचे पुतणे जयसिंग सोळंके यांनी मतदारसंघातील ग्रामीण भागात संवाद दौरे करत त्या ठिकाणी गाठी भेटींच्या माध्यमातून प्रचार दौरे चालू ठेवले आहेत. मात्र त्यांचे प्रमुख विरोधक असलेल्या mohan jagtap यांना मात्र अजूनही प्रचाराचा सूर गवसला नसून आता शेवटी तरी शरद पवार यांची माजलगावमध्ये सभा होते का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्या व्यतिरिक्त babari munde यांनी मात्र आक्रमकपणे प्रचार सुरू ठेवत मतदारसंघातील सर्वच भागामधून प्रचारासह निवडणूक रणनीतीमध्ये त्या ठिकाणी आघाडी मिळवली आहे. babari munde हे gopinath munde यांचे स्वप्न साकार करण्यासाठी मैदानात उतरल्याचे सांगत मुंडे प्रेमींचं त्या ठिकाणी समर्थन मिळवत आहे. लोकसभा निवडणुकीत pankaja Munde यांचा पराभव झाल्यावर पंकजांचे पुनर्वसन करा, अन्यथा भाजपलाही एकही मतदान करणार नाही असं babari munde यांनी ठणकावून सांगितलं होतं. त्यांच्या या अशा कठोर भूमिकांमुळे majalgaon मतदारसंघातील तरुणाईमध्ये त्यांची मोठी क्रेज असल्याचं बघायला मिळतं. सध्या तरी babari munde यांनी इतर सर्वच उमेदवारांच्या तुलनेत प्रचारात आघाडी घेतली असून धनगर समाजाचे नेते माधव निर्मळ यांचेही त्यांना मोठे आव्हान असणार आहे. माधव निर्मळ यांना देखील majalgaon मतदारसंघात मोठा पाठिंबा मिळत असून त्यांच्या मतविभाजनाचा फायदा नेमका कोणाला होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. तर majalgaon मतदारसंघात ramesh Aadaskar यांच्याबद्दल देखील सहानुभूतीची लाट त्या ठिकाणी तयार झाली आहे.
शरद पवार यांनी त्यांना पक्षात घेऊन तिकीट न दिल्याची बाब माजलगावकरांना रुचलेली नाही. ramesh Aadaskar यांचा गेल्या निवडणुकीत त्या ठिकाणी पराभव झाला होता. पराभवाने खचून न जाता ते मतदारसंघात त्या ठिकाणी कार्यरत आहेत. prakash solanke यांनी माजलगावकरांना इतकी वर्ष त्या ठिकाणी सातत्यानं आमदारकीची संधी दिली. आता खरे तर त्यांनी सन्मानाने घरी बसायला हवे होते, परंतु त्यांनी या वयात देखील पुतण्याचे तिकीट कापण्याचे काम केले. जे कुटुंबाचे झाले नाही ते मतदारसंघाचे कधीच होऊ शकत नाहीत, असा आरोपही ramesh Aadaskar हे prakash solankeवर या ठिकाणी करत आहेत. एकूणच majalgaon मतदारसंघातून प्रमुख पक्षांच्या उमेदवारांपेक्षाही अपक्षांनीच आघाडी घेतल्याचे सध्या तरी चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु या संदर्भातील चित्र स्पष्ट होण्यासाठी आणखी काही काळ वाट बघावी लागणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.